हाय, मी मिनल. आपण नव्याने सुरू केलेल्या First Cry Parenting by Minal या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आपण या चॅनेलवर माता व तिच्या बाळाला येणाऱ्या समस्यांवर चर्चा करतो आणि त्याचे निराकरण कसे करायचे व त्याचे उपाय काय यांवर चर्चा करतो. तर आज सांगलीतल्याच एका मातेने मला प्रश्न विचारला आहे की तिचं बाळ दूध पिल्यानंतर सारखं सारखं उलटी करतं. चला याचं उत्तर शोधण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाळ सारखं सारखं उलटी करणे यासाठी मला तुम्हाला दोन गोष्टी समजवायच्या आहेत. एक म्हणजे उलटी आणि दुसरी म्हणजे गुळणी. उलटी आणि गुळणी यामध्ये खूप मोठा फरक आहे. गुळणी काढतं बाळ म्हणजे बाळ सारखं उलटी करणं असं नाही. उलटी करणं एक रिचिंग म्हणजे बाळ खूप किरकिर करतं, चिडचिड करतं, असं ओकारी काढल्यासारखं आवाज करतं, याला रिचिंग असं म्हणतात. दुसरी गोष्ट, बाळ खूप दुःखी असतं. आणि तिसरी गोष्ट, बाळ खूप फोर्सफुली उलटी काढतं, म्हणजे अगदी त्याच्या नाका तोंडातून सुद्धा उलटी बाहेर येते, एवढ्या फोर्सफुली बाळ उलटी काढतं. आणि बाळ नक्कीच रडत खूप असतं, त्याला उलटी काढताना उलटी होताना त्याला त्रास होत असतो. हा भाग झाला की उलटी. आणि दुसरी गोष्ट आहे गुळणी. गुळणी म्हणजे बाळ एकदम दूध पिल्यानंतर थोडंसं तोंडातून दहीसारखं दूध बाहेर काढतं आणि बाळ दुःखी वगैरे काही सुद्धा नसतं, ते छान असतं, हॅपी असतं, हसत असतं. म्हणजे उलटी काढल्याचा त्याला काही त्रास होत नसतो. त्याला स्पिटिंग असं सुद्धा म्हणतात. बाळ हसत असतं, हॅपी स्पिटर असं त्याला म्हणतात. त्यावेळी बाळाला काही सुद्धा त्रास होत नाही. आणि ही उलटी फोर्सफुली अजिबात नसते, ते एकदम कमी तोंडातून बाहेर येते, दहीसारखं दिसत असते आणि बाळ हॅप्पी असतं, म्हणजे ते बाळ गुळणी काढते. मग ही गुळणी होते कशामुळे? तर जेव्हा तुम्ही बाळाला दूध पाजवता त्यावेळेला बाळ दूध पिताना त्यासोबत एअर सक करत असतं, म्हणजे हवा बाळाच्या आतमध्ये जात असते आणि ते गॅसमुळं त्या पोटात गेलेल्या हवेमुळं बाळाला दूध परत येतं तोंडातून, त्याला त्याला गुळणी असं म्हणतो आपण. आणि दुसरी थिंग की बाळाचं पोट खूप छोटं असतं, मग आपल्याला माहिती नसतं की आपण बाळाला दूध किती पाजवलं पाहिजे. मग आपण जेव्हा बाळाला दूध पाजवल्यानंतर बाळाला जेवढं दूध पाहिजे तेवढं बाळ पोटात ठेवून घेतं आणि जे एक्स्ट्राचं पण दूध पाजवलंय ते बाळ बाहेर काढतं, त्याला आपण गुळणी म्हणतो. गुळणी होण्याची बाळा बाळाला गुळणी होण्याचे दोन कारणं आहेत, एक गॅसमुळे आणि दुसरं दूध एक्स्ट्रा पाजवल्यामुळे. मग यासाठी आपण काय करू शकतो, याच्यावर उपाय असा आहे की बाळाला गुळणी होऊ नये म्हणून आपण बाळाला प्रत्येक वेळेला दूध पाजवल्यानंतर किंवा मिडल ऑफ the feeding सुद्धा दूध पाजवताना मध्ये सुद्धा जर बाळाला खूप त्रास होत असेल तर बर्पिंग करणे. बर्पिंग कसं करणे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये आपण ते सुद्धा बघितलं आहे. हा व्हिडिओ मी तर वरती टॅग करते, तुम्ही ते सुद्धा ती सुद्धा व्हिडिओ पूर्ण बघा. बाळाला दूध पाजवल्यानंतर असं उभं घेऊन त्याला खांद्यावरती घेऊन तुमच्या खांद्याचा प्रेशर बाळाच्या पोटावरती आला पाहिजे, त्यामुळे बाळाला गॅस बाहेर काढण्यास मदत हो होते. हे दहा ते पंधरा मिनिटं अगदी बाळ ढेकर दिलंच पाहिजे, बर्प केलंच पाहिजे असं काही नाही आहे. बाळाला उभं धरणं दहा पंधरा मिनटं बाळाचं बाळाला खूप मदत होते गॅस बाहेर पडण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट एक्सक्लुझिव्ह फिडिंग, बाळाला फक्त आईचंच दूध देणे. बाळाला बाकी सहा महिन्याच्या आतल्या बाळाला काहीसुद्धा वरची दूध, बाहेरचं पाणी वगैरे द्यायची काही गरज नाही. फक्त बाळाला आईचं दूध खूप महत्त्वाचं असतं, बाळाला फक्त तेच देणे. आणि तिसरी गोष्ट की तुम्ही बाळाची फ्रिक्वेन्सी दुधाची वाढवणे. तुम्ही सात आठ वेळा दूध पाजवताय तर ते दहा वेळा करा. बाळाची फ्रिक्वेन्सी वाढवा, पण बाळाची क्वांटिटी कमी करा दुधाची. कमी दूध बाळाला कमी कमी दूध सारखं सारखं पाजव पाजवा. एकाच वेळेला जास्त दूध पाजवा बाळाला, मग माझं बाळ छान झोपेल, मग बाळ चार तास झोपेल, पाच तास झोपेल, मलाही विश्रांती मिळेल असं नाही. मग ते जे एक्स्ट्राचं दूध बाळाच्या पोटात गेलेलं असतं ते बाळ गुळणी वाटे परत बाहेर काढतं. मग हे दोन रिझन झाले की बाळाची गुळणी होऊ नये म्हणून आपण काय करायचं, एकतरी बाळाची बर्पिंग व्यवस्थित करायचं, व्यवस्थित बाळाच्या पोटातला गॅस बाहेर पडला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की बाळाला बाळाला दूध पाजवण्याची फ्रिक्वेन्सी वाढवून क्वांटिटी कमी केली पाहिजे. आणि.